कोणाला जर मसाले बनवणं शक्य होत नसेल तर मी घरगुती मसाले ऑर्डर घेत आहे. कोणाला ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती व्हॉट्सअप करा. नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर पुढे गेल्यावर मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर आकांक्षा बोलली मला मम्मी चिकन खायचं आहे, तर असं ग्रेव्हीवालं चिकन बनव. माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही चिकन ग्रेव्ही करून बघा, खूप छान लागते. खरं तर हा व्हिडिओ रविवारी शूट केला होता, एडिट करायचा राहिला होता. तर आता रात्री भांडे घासलेले ते लावून घेते आणि मला माझ्या ताईकडे जायचं होतं, तर तिकडे यायला ओम आणि आकांक्षा नको म्हणाले, कारण त्यांना अभ्यास होता. ओमसाठी त्यातलाच मसाला थोडासा बाजूला ठेवून शेवभाजी बनवणार आहे. चिकन आणलं होतं तर चिकन रेसिपी बनवते. तर आता उभा कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर इथे मी सात कांदे घेतलेत, चार आपल्याला कांदे भाजायचेत आणि तीन असेच ठेवायचेत, ते नंतर घालायचेत. तर इथे चार कांदे भाजून झालेत. तर ह्या अशा प्रकारे गोल्डन कलरचे कांदे भाजून घ्यायचेत, म्हणजे भाजी गोड गोड लागत नाही. तर इथे खोबरं घालायचं आहे, मोठा तुकडा. खोबरं पण खमंग भाजून घ्यायचं. त्यानंतर जे आपण तीन कांदे बाजूला ठेवले होते तर ते आता आपल्याला वरतून ग्रेव्हीमध्ये घालायचे. तर यामध्ये मी तेल घातलं, कांदा लाल करून घेतला आणि त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली. कांदा आपल्याला छान गोल्डन कलरचा करून घ्यायचा. आता हे टोमॅटो घेतलं एक मध्यम आकाराचं, त्या फोडी तुम्ही अशाच घालू शकता किंवा मिक्सरमध्ये बारीक करून पण घालू शकता. तर इथे मी टोमॅटो प्युरी करणार आहे, हे बघू शकता. आता कांदा लाल झाला की त्यामध्ये टोमॅटो प्युरी घालते. तीन चमचे धना पावडर घालायची. तुम्हाला असं वाटत असेल की आकांक्षा एकटीच चिकन खायला आहे आणि एवढी मोठी भाजी कशी केली, तर आम्ही दुपारी ताईकडे जेवण झाल्यानंतर रात्री इथे जेवणार आहोत, म्हणून मग मी एकदाचीच भाजी केली. तर आता याला आपण छान परतून घेणार आहोत. तर इथे मी विक्रम खानदेशी मसाला घालत आहे, दोन चमचे विक्रम सोलापुरी मसाला घालत आहे, एक चमचा विक्रम कांदा लसूण मसाला दोन चमचे, मटन मसाला एक ते दीड चमचा घालायचा. आता हे सर्व परतल्यानंतर आपल्याला यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. मसाले घातल्यानंतर कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालायचं, याला पण छान परतून घ्यायचं.
तर बघू शकता आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. अशा प्रकारे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एकदम छान भाजी लागते, नक्की एकदा ट्राय करा. आणि आता दुसऱ्या गॅसवरती कढई कमी गॅसवरती ठेवते मसाला परतण्यासाठी. आणि आता एका कुकरमध्ये मी तेल घातले, धना पावडर घातली दोन चमचे आणि आता हे चिकन आपल्याला धुतलेलं यामध्ये घालायचं आहे. मीठ घालायचं, हळद घालायची आणि छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालून शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला दोनच शिट्ट्या द्यायच्या, जास्त शिट्ट्या नाही द्यायच्या. जेव्हा आपण इथे उकड बनवतो तेव्हा यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालायची, त्यामुळे टेस्ट छान येते. तर दोन मिनटं कुकरचं झाकण आपल्याला असंच थोडा वेळ ठेवायचं आहे, परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कोथिंबीर घालून यामध्ये गरम पाणी घालायचं. शक्यतो गरम पाणीच घाला, यामुळे चव छान येते. पीस बुडतील एवढंच पाणी घालायचं. आणि आता याला मी दोन शिट्ट्या करून घेते. तर इथे दोन शिट्ट्या झाल्यात, गॅस बंद केला. आता वाफ गेली की आपण जे वाटण परतून घेतोय तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं उकडचं पाणी घालायचं, यामुळे ग्रेव्हीला छान चव येते. तर ग्रेव्ही बघू, तर बघू शकता ग्रेव्हीला किती छान तेल सुटलंय. आता हे आपण एकदा हलवून घेऊ. यामध्ये थोडंसं आपल्याला उकडचं पाणी घालायचं आहे, यामुळे चव छान येते. आता छान मसाला फ्राय झाला आहे. आता यामध्ये आपल्याला रस्सा किती करायचा त्यानुसार आपण यामध्ये उकडचं पाणी घालणार आहोत आणि पीस घालायचे. आता या कुकरमध्येच मी थोडंसं उकड आणि पाणी ठेवणार आहे, बाकी सगळं घातलं आहे आणि वरतून लागलं तर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर बघू शकता ही भाजी एवढी टेस्टी होते ना, नक्की एकदा ट्राय करा. विक्रम मसाले एकदा वापरून बघा. तर एवढी मी उकड ठेवली आणि इकडं बघू शकता छान मस्त भाजी झाली. आता कमी गॅस करून यावरती झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं शिजत ठेवायची. तीन मिनिट झालेत आणि बघू शकता भाजीला किती छान रंग आलाय. या भाजीला आपण कुठलंही फुटाण्याचं कूट म्हणा किंवा कुठलंही पीठ घातलेलं नाही, तरी ग्रेव्ही छान झाली. आता इथे पोळ्या करून झाल्यात, कारण दोघांपुरत्याच करायच्या होत्या. तर आता स्वयंपाक झालाय आणि ओटा आवरून घेते, त्यानंतर माझं आवरायचं आहे, उशीर होतोय. तर इथे मी माझं आवरलंय, मशीनला कपडे लावले होते ते टेरेसवरती टाकून येते.
कपडे वाळत घालून आले आणि गॅसओटा बघू शकता अशा प्रकारे मी आवरून ठेवला आहे. आता संध्याकाळी साडेनऊ वाजलेत. आम्ही ताईकडनं आलोत आणि ताईने कांदे दिलेत, ओले कांदे आहेत. आता याची मी पात वाळेल तेव्हा मी कांदे कट करून घेईल. मूग दिले होते माझ्या ताईने, चकलीचं पीठ दिलं होतं, राशनचे तांदूळ दिले होते, वालाच्या शेंगा आणि हिरवी मिरची, कांदे आणि वाटाणे दिले होते, ते काढून ठेवते. आता ओट्यावरती खूप पसारा करून ठेवला आहे आकांक्षाने ओमनी, तर तो आवरते. आणि चार चपात्या करायच्या तर त्या चपात्या करून घेते. थोडी भाजी आहे. आता पोळ्या झाल्यानंतर जेवणं करतो आणि गॅसओटा ते आवरून ठेवते. या पुढचा व्हिडिओ नाही बनवत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमध्ये काही चुका वाटत असतील तर मला कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.